दिनांक 30/6/2024 रोजी दिवसाच्या वेळी तुर्भे गावामध्ये एक प्रशांत बंगेरा नावाचे एक व्यक्ती राहते. ते आणि त्याचे कुटुंबीय बाहेर गेलेले होते आणि घरामध्ये त्यांच्या कुलूप लावलेलं होतं. तर दुपारच्या वेळेला ते कुलूप तोडून घरफोडी करून अज्ञात इस्मानी त्यांच्या जवळपास आयुष्यभराची जी कमाई होती असं एक त्यांचं 42 तोळे सोन्याचे दागिने त्यांचे त्या घरामध्ये त्यांनी ठेवले होते आणि ते सर्वच्या सर्व दागिने ते त्या अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून चोरून नेले होते. त्या ठिकाणी चॅलेंजेस अशी होती की जुनी वस्ती, इमारती सुद्धा मोडकळीस आलेल्या, त्यामुळे तिथे कसली कुठल्याही प्रकारचा CCTV किंवा काही कुठलं असं साधनं नव्हती. परंतु आमच्या ते एवढी घरफोडी झाल्यानंतर त्याचं गांभीर्याने विचार करून ते आमचे माननीय DCP zone 1 Dhane साहेब, माननीय ACP Yogesh Gawade साहेब यांनी त्या ठिकाणी ताबडतोब भेटी वगैरे देऊन आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्याप्रमाणे आम्ही संपूर्ण त्या ठिकाणी परिसर पिंजून काढून जे काय तांत्रिक पुरावे आहेत, आमचे बातमीदार आहेत, त्यांच्या दृष्टीने हा तपास लागोलाग सुरू केला होता. आणि त्या तपासाच्या म्हणजे सातत्य ठेवल्याने आम्ही आता एक या आरोपीला 21/8 रोजी याच्यामधला आरोपी आहे दीपक वैश्य याला अटक केली आणि याच्यामधील या जो चोरीस गेलेला सगळ्याच्या सगळा जो मुद्देमाल आहे तो म्हणजे 40 तोळे सोन्याचे दागिने, 42 तोळे सोन्याचे दागिने हा सर्वच्या सर्व मुद्देमाल पोलिसांनी या गुन्ह्यातला आरोपीकडून रिकव्हर केलेला आहे. यामध्ये कामगिरी प्रामुख्याने आमच्या पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवूरकर साहेब, पोलीस निरीक्षक ढाणे साहेब जे गुन्हे चा पदभार स्वीकारतात, सांभाळतात, त्याचप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक निलेश महाडिक आणि त्यांच्या पथकाने एक चांगली अशी कामगिरी केलेली आहे आणि याच्यामध्ये सर्वच्या सर्व मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आलेला आहे.
हा जो वैश्य आहे, तपासामध्ये यांनी यापूर्वी अशा प्रकारचे काही गुन्हे केल्याचं काही उघडकीस आलेलं आहे?
या गुन्ह्यामध्ये आपण आरोपिताचं आता त्याला अटक करून पोलीस कोठडी रिमांड घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्याकडे जी तपास चालू आहे त्याच्यामध्ये आपल्याला त्याचा पूर्व इतिहास आणि त्यांनी इतर कुठले गुन्हे काय केलेले आहेत का याबाबत आम्ही अधिक तपास करत आहोत.
सर, नागरिकांना काय आवाहन कराल?
मला या निमित्ताने, चांगला प्रश्न आहे, या निमित्ताने मला असं सांगू इच्छितो की असं निदर्शनास आलेलं आहे की नवी मुंबईमधील बऱ्याचशा ठिकाणचे जे मध्यमवर्गीय लोक आहेत, कनिष्ठ मध्यमवर्गीय लोक आहेत किंवा असे जे जो सगळं समाजातले सगळ्या विविध घटकातले लोक आहेत, ते प्रामुख्याने एवढे मोठे दागिने वगैरे जे असतात ते त्यांनी घरात न ठेवता ते शक्यतो बँकेमध्ये लॉकर्समध्ये ठेवावेत, कारण लॉकर्समध्ये अधिक सुरक्षा असते आणि तशा पद्धतीने आपण ते जास्त त्याच्यामध्ये आपण सुरक्षा ठेवू शकतो. तसंच आपल्या ज्या ज्या इमारती आहेत त्या त्या ठिकाणी आपण परिसरामध्ये, इमारतीमध्ये, घराबाहेर जेवढं काय सीसीटीव्हीचं आपण कॅमेरांचं जाळं करू शकतो ते आपण नक्कीच करावं. त्यांनी आपल्या सगळ्यांना त्यांना प्रतिबंध देखील होतो गुन्ह्यांना आणि त्याच्यानंतर गुन्ह्याचा शोध घेण्यास सुद्धा त्याचा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा होतो.
Thank you.